चला, पनवेल आलेला आहे. तर तुम्ही आता म्हणत असालच की हो पनवेलात काय करतात. तर मित्रांनो, मी आता चालले असे मुंबईत. तर मित्रांनो, भूषणाक फोन केले सकाळी सकाळी आणि त्याका सांगितले, जरा माका स्टेशनला सोड, बाईक घेऊन ये. भूषणाने मी गेलो स्टेशनला, भूषणाने माका स्टेशनला सोडल्या आणि आपल्या काय लाईनीत बेनीत तिकीट काढू काय उभा राहायचं नव्हतं, कारण काय आकाश भावान आपला ऑनलाईन तिकीट काढलेला होता, तर आपण स्लीपरचा. तर मित्रांनो, डायरेक्ट वरती गेल्याने आता आपल्या फक्त गाडीची वाट बघूची होती आणि गाडी मित्रांनो जवळजवळ अर्धो एक तास उशिरा झाली. मांडवी गाडी आपली 11ची गाडी इली 12 वाजता आणि थोड्या वेळातच गाडी इली. गाडी इल्यानंतर मग काय आपली आता सीट बघूची होती कुठची नंबराची असं. तर आपल्या सीटचा नंबर होतो 5. तर तुमका दिसत असत 5, पण मी म्हटलं एवढ्यात काय आपल्या झोपूचं नाही काय नाही म्हणून खालीच ठेवलेली होती. थोडं वेळ म्हटलं बसाय आणि नंतर मग आतमध्ये थोडं वेळ बसल्यानंतर वाय जरा मी म्हटलं वाय जरा दरवाजाकडे जायचं आणि शायनिंग मारायची. शायनिंग मारायला सुरुवात केली आणि मित्रांनो तेवढ्या वेळात दिलो पाऊस आणि पाऊस दिलो तर वाय जरा मूड ऑफ झालो माझो, कारण का माका दरवाजावर उभं राहू भेटत नव्हता. पण बाहेरचं निसर्ग बघून मन तर समाधान झाला होता, दिल खुश झाला होता. तर नंतर मित्रांनो मी गेले आतमध्ये आणि आतमध्ये गेल्यानंतर आपली सीट होती ती ओपन केली आणि आता मस्तपैकी आपल्या ताणून देऊ आता. तर बघूया झोप लागता काय मित्रांनो. नंतर मग सगळ्यांनी जेवणासाठी वडापाव घेतल्याने, समोसा घेतल्याने. मी काय समोसा वडापाव खात नाही, मी फक्त पाण्याची बॉटल एक घेतले होते पाणी पिऊसाठी. तर आपण ज्या सीटवरती झोपला होतो त्या खिडकीतनं आपल्या नजारो काहीतरी असो दिसत होतो मित्रांनो. बाहेर तर पाऊस लागत होतो आणि नजारा असो दिसत होतो. तर थोडं वेळ म्हटलं आता झोपाय, तर बघूया झोपलेलं आहे. 1-1.5 तास झालो, मस्तपैकी झोप बीप लागली आणि झोप लागली आणि संध्याकाळी असं माका व्ह्यू दिसत होतो खिडकीतनं बघतोय तर मस्तपैकी पाऊस तर लागत होतो. आणि नंतर मग मित्रांनो संध्याकाळी आपण येऊन पोचलो खेडच्या स्टेशनमध्ये आणि खेडमध्ये इल्यानंतर थोडंफार काहीतरी माका ना भूक बीक लागाक लागली, तर माका तो फळावालो भेटलेलो, मिक्स फ्रूट होते, तर त्याच्याकडनं तो डबो घेतले फळांचो आणि सगळो डबो मी मस्तपैकी दे दणादण उडवून दिले. बघता बघता मित्रांनो आपण येऊन पोचलो पनवेलमध्ये. पण आपल्या पनवेलमध्ये उतरायचा नव्हता. आकाश भावान सांगल्यान तू डायरेक्ट दादरला उतर आणि फायनली आपण दादरमध्ये येऊन पोचलो. तर आता आपल्या दादरच्या स्टेशनच्या बाहेर आपल्या आकाश भावाची वाट बघूची असा, कारण आपल्या तो नेऊक येणार असा. तर मग काय स्टेशनच्या बाहेर इले, थोडं वेळ वाय जरा उभं रावले आणि थोड्या वेळातच माझो भाव माका नेवसाठी इलो. तर तुम्ही बघू शकतात आकाश इलो असा. तर आता आपल्याक जाऊचा असा घराकडे. तर मित्रांनो जाता जाता मध्ये मध्ये ट्राफिक, टीटी, पीपी, किकी हे तुमका आवाज बघू भेटतीलच. तर मित्रांनो घराकडे इले, आंघोळ विंघोळ केले, जेवले बिवले मस्तपैकी. आता जरा बाय थोडं वेळ पाय मोकळे करूया म्हणून गेले बाहेर. बाहेर गेले तर मित्रांनो गोकुळाष्टमीच्या कारणामुळे त्या एका घराच्या बाहेर पेंटिंग बिंटिंग चालू होती, तर ते काहीतरी सीन होतो. तर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या बिल्डिंगमधले पोरगे दहीहंडीची पण प्रॅक्टिस करत होते, तर तुम्ही बघू शकता दहीहंडीची प्रॅक्टिस जोरदार चालू असा. तर मित्रांनो तुमका ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.